जय बजरंगबली. आज hanuman jayanti. hanuman हा शक्तीचा देवता. बजरंगबली आपल्या सगळ्यांना नेहमी ताकद देणारा, आपली संकटं दूर करणारा, आपल्याला आपल्या संकटांवर मात करण्याची प्रेरणा व ताकद देणारा, सगळ्यांचा आवडता देवता म्हणजे बजरंगबली. बजरंगबलीचं हसणं, बजरंगबलीचं दिसणं, बजरंगबलीला अनुभवणं हीच खूप प्रेरणादायी. चला मग आपणही संकल्प करूया मजबूत होण्याचा. दंड, व्यायाम, सूर्यनमस्कार, चालणं, जमेल तसं पळणं, आपल्या तब्येतीप्रमाणे वयाप्रमाणे आपण स्वतःला मजबूत करूया. ज्याचं शरीर मजबूत त्याचं मनही मजबूत. बजरंगबलीची प्रार्थना केल्यानंतर मानसिक ताण पण होतो, मानसिक ताकद मिळते, आत्महत्या करायचा विचार येत नाही, फ्रस्ट्रेशन निघून जातं, मन प्रसन्न होतं, प्रफुल्लित होतं. शरीर मजबूत, मन मजबूत. आणि बजरंगबलीची आराधना केल्याने नैतिकताही खूप चांगली राहते. न व्यसनं जवळ येतात, न काही कूट गोष्टी जवळ येतात. फक्त स्वामीनिष्ठा आणि रामनिष्ठा डोक्यात राहते. मग पुन्हा एकदा बजरंगबलीची आपण प्रार्थना करूया आणि hanuman jayantiच्या निमित्ताने शरीर, मन आणि नैतिकता मजबूत करूया. जय बजरंगबली.